Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत नागपूर फेमस असणारी Santra Barfi, तीही घरी. तर कशी करायची यासाठी मी घेतले होते एक किलो Santra आणि ते मस्तपैकी वॉश करून घेतलेले. इथे माझ्या घरामध्ये जास्त लोक असल्यामुळे मी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये Santra Barfi बनवणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, Santra Barfi छानपैकी अशी सोलून घ्यायची आहे, त्याचे छिलके काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर संत्र्याच्या वरतीचा एक लेअर असतो व्हाईटवाला, तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याची आता गरज नाही आहे, कारण की तो जर आपण ठेवला तर आपली Barfi कडू होण्याची जास्त शक्यता असते. तर आपल्याला त्या संत्रीचे व्हाईट लेअर सगळे काढून घ्यायचे आहे आणि त्याच्या आतमध्ये असणारा फक्त ऑरेंज पल्प आपल्याला ठेवायचा आहे. सो तुम्ही हे तुमच्या कात्रीच्या साहाय्याने पण करू शकता, नाहीतर तुम्ही हाताने करू शकता. मी हाताने कम्फर्टेबल होते, सो मी ते हाताने त्याचा पल्प काढून घेतला. ज्युसी ज्युसी असा पल्प याचा निघाला. सो आपला पल्प तयार आहे. आता या पल्पसाठी काय करायचं आहे आपल्याला, की याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की थोडेसे जाडसर त्याचे पार्ट्स बाकी आहेत. सो ते आपण नंतर स्मॅश करून घेणार आहोत. एक पॅन ठेवायचा आहे गॅस पेटवून. त्या पॅनवरती म्हणजे तुम्ही ते नॉनस्टिकचा पण पॅन वापरू शकता खरं तर. तुम्ही मी माझ्या घरात जो अवेलेबल होता तो पॅन घेतलेला आहे, जेणेकरून मला ते सगळं मिक्सचर व्यवस्थित करता येईल. सो आपण त्याच्यामध्ये दोन टीस्पून एवढं तरी तूप टाकायचं आहे. साजूक तूप मी इथे यूज केलेलं आहे. तुमच्या घरात जे अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण पल्प टाकायचा आहे आणि तो पल्प आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. एक प्रकारे याच्यामध्ये जे असणारे थोडे थोडे जे जाडसर ऑरेंज पल्प आहेत तर ते आपल्याला ठेचून बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी Food कलर टाकलेला, जेणेकरून Orange barfi वाटावी ती. त्यानंतर मी साखर टाकली होती आणि त्या साखरेमध्ये थोड्या वेळ असं उकळून घेतलेलं. हे उकळून झाल्यानंतर थोडंसं त्याला घट्टपणा येण्यासाठी मी इथे मिल्क पावडर टाकली होती. तर दोन पॅकेट दहा दहावाले मिल्क पावडरचे मी वापरलेले. त्यानंतर त्याचं ते गाठी होतात मिल्क पावडर टाकल्यामुळे, तर ते होऊ नये म्हणून मी असं छान मिक्स करून घेतलं. नेक्स्ट मी त्यामध्ये डेसिनेटेड कोकोनट वापरलेलं. सो डेसिनेटेड कोकोनटने त्याला असं छान असं बाइंडिंग होतं. डेसिनेटेड कोकोनट आणि मिल्क पावडर हे ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला हे यूज करायचं नसेल तर तुम्ही ते खवासुद्धा वापरू शकता. It is up to you की तुम्हाला काय पद्धतीने करायचं आहे. ते जरी वापरलं तरी अशा पद्धतीने त्याला घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला ते कुक करून घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम हा लोच ठेवायचा आहे, नाहीतर ते जळून जाईल. एकदम छान असं घट्टपणे होत आला तर मला असं वाटलं की थोडंसं अजून घट्टपणा होण्यासाठी डेसिनेटेड कोकोनट अजून पाहिजे. सो मी ते अजून थोडंसं टाकलेलं, मला ते आवडतं, सो मी एक्स्ट्रा टाकलेलं. त्यानंतरून ते छान असं मिक्स करून घेतलं. सो हे मिक्स करून सेट होईपर्यंत मी एक ट्रे घेतला ज्याच्यामध्ये मला Barfi सेट व्हायला ठेवायची आहे. त्यामध्ये बटर पेपर टाकला आणि त्याच्यावरती थोडंसं परत साजूक तुपाने त्याला सगळीकडे लावून घेतलं आणि हे आपलं तयार झालेलं मिश्रण आपल्याला त्या ट्रेमध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला छान पद्धतीने त्या ट्रेमध्ये या ले याला सेट करायचं आहे. तर हे मोठ्या स्पूनने सेट होत नव्हतं, सो मी काय केलं, एक छोटासा स्पून घेतला आणि त्याला थोडंसं तूप लावून सगळीकडे छान असं पसरवून घेतलं, जेणेकरून ते एक लेवलला मला ते छान असं बनवता आलं. तर अशा पद्धतीने आपण ते बनवून घेणार आहोत. हे झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. चांदी इतकी महाग आहे तरी पण मी हे चांदीचं वर्क बाजारामध्ये भेटतं, सो ते मी आणलेलं. सहाशे रुपयाचे टेन असे मला ते पेपर्स मिळालेले आणि ते मी फर्स्ट टाईम लावत असल्या कारणाने मला ते व्यवस्थित लावता नाही आले, सो मी ते हातानेच त्याला कवरअप केलं. आणि त्यानंतर मी त्याच्यावरती थोडंसं डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट्स म्हणून पिस्ता टाकलेला. तुम्ही अदर ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, it is up to you. आणि अशा पद्धतीने आपली ऑरेंज barfi सेट होण्यासाठी तयार आहे. तर मी याला जवळपास पंधरा ते वीस मिनटं सेट होण्यासाठी ठेवलेलं आणि त्यानंतर छानपणे याचे काप करून घेतले. तर आता याच्यावरती तुम्ही आपल्याला हवी त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. सो मी इथे मल्टिपल वड्या करायच्या होत्या, तर अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. सहा Orange's मध्ये एवढं सगळं मटेरियल टाकल्यानंतर भरपूर अशा वड्या बनतात. खूप छान झालेली ही ऑरेंज barfi आणि माझ्या घरी सगळ्यांना आवडली. सध्याच्याला ऑरेंजचा सीझन चालू आहे, तर तुम्हीसुद्धा ही barfi तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही करत असताना तुम्हाला कसा अनुभव आला आणि तुम्हाला ऑरेंज barfi आवडली का. लहान मुलांची तर ही अतिशय फेवरेट अशी आहे, त्यांना खूप आवडते. सो तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठीही ही घरच्या घरी बनवलेली फ्रेश barfi त्यांना खायला देऊ शकता. तुम्ही ते बघू शकता की तेवढ्या Orange's मध्ये माझी किती barfi तयार झालेली आहे. आणि यानंतर मी याचा फीडबॅक म्हणून मी माझा भाचा आणि भाची या दोघांनाही खायला घातली आणि त्यांचेसुद्धा फीडबॅक मी कॅप्चर केले की त्यांना ही कशी वाटली. सो तुम्ही नक्कीच ऐका ते काय म्हणाले या ऑरेंज बर्फीला घेऊन.
barfi खा ना. कशी झाली barfi? आवडली तुला? कशी झाली barfi? ऍक्शन करून दाखव मग. कशी झाली barfi? आवडली तुला? परत बनवायची?
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. Thank you.